नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडीमध्ये सुंदर दिसण्यासाठी साडीवर परफेक्ट ज्वेलरी निवडणे हे देखील महत्त्वाचे असते. ज्वेलरीमध्ये सध्या झुमका इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. नंबर एक, ऑक्साईड झुमका. ऑक्साईड झुमक्यामध्ये सध्या अतिशय सुंदर असे डिझाईन्स पाहायला मिळतात. हा ऑक्साईड झुमका कोणत्याही ड्रेसवरती आणि साडीवरती तुम्ही घालू शकता. Black sari, plain sari, printed chiffon sari, cotton साडीवर ऑक्साईड झुमका खूपच सुंदर दिसतो. तसेच तुम्ही सिल्वर जरी बॉर्डरच्या साडीवर ऑक्साईड झुमका घालू शकता. पण जेव्हा तुम्ही ऑक्साईड झुमका घालण्यासाठी निवडता तेव्हा तुमची ऑल ओव्हर ज्वेलरीसुद्धा ऑक्साईड असायला हवी, म्हणजे खूपच छान दिसेल. नंबर दोन, डायमंड झुमका. डायमंड झुमका इयरिंग सिल्क साड्यांवर, काठपदर साड्यावर, कांजीवरम, बनारसी साड्यावर तसेच सिल्वर जरीच्या साड्यावर खूपच हाय क्लास आणि रॉयल लुक देतात. तसेच पार्टीवेअर साडीवरती डायमंड झुमका खूपच हाय क्लास लुक देतात. झुमक्यांसोबत पर्ल, डायमंड, कुंदन, क्रिस्टल असा एखादा चोकर तुम्ही स्टाईल करू शकता. जर तुमची साडी हेवी असेल तर गळ्यामध्ये ज्वेलरी न घालता कानामध्ये फक्त हेवी झुमका घातल्यावर खूपच स्मार्ट लुक मिळतो. नंबर तीन, गोल्डन झुमका. गोल्डन झुमका हा दागिन्यांचा एक महत्त्वाचा भाग आहे. अगदी लग्न समारंभापासून कोणत्याही खास प्रसंगी काटापदराच्या साडीपासून मॉडर्न साडीवरती फारच सुंदर दिसतो. लॉंग नेकलेस किंवा शॉर्ट नेकलेस आणि त्यावरती गोल्डन झुमका घातला तरी खूपच सुंदर दिसाल. झुमका इयरिंग्स कोणत्याही साडींपासून ड्रेसवरही तितकाच सुंदर आणि आकर्षक दिसतो. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल झुमक्यांचे डिझाईन्स नक्कीच आवडली असतील तर तुम्हीही तुमच्या वॉर्डरोबमध्ये असे झुमक्यांचे कलेक्शन नक्कीच ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.